जलप्रकल्पातील पाण्याचे सूक्ष्म नियोजन करावे, विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांनी आवाहन केले. कालवा सल्लागार समितीची ऑनलाईन व्ही सीद्वारे घेतलेल्या बैठकीमध्ये ते बोलत होते. सदर बैठक आज सोमवार दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी सकाळी साडेदहा वाजण्याच्या दरम्यान आयोजित करण्यात आली होती. या दरम्यान बीड जिल्ह्यातील अधिकारी व्ही सीद्वारे या बैठकीला उपस्थित होते. छत्रपती संभाजीनगर विभागातील प्रकल्पातील पाण्याचे सूक्ष्म नियोजन करावे अशा सूचना विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांनी आज दिल्या. विभागीय विभागीय आयुक्त कार्यालयात विभागीय आयुक्त तथा कालवा सल्लागार समितीचे अध्यक्ष दिलीप गावडे यांच्या अध्यक्षतेखाली जायकवाडी प्रकल्प, नांदूर मधमेश्वर कालवा प्रकल्प, निम्न दुधना प्रकल्प, माजलगाव प्रकल्प, ऊर्ध्व पैनगंगा प्रकल्प, पूर्णा प्रकल्प, येलदरी व सिद्धेश्वर प्रकल्प, मांजरा प्रकल्प, निम्न तेरणा प्रकल्प, सीना कोळेगाव प्रकल्प या नऊ मोठ्या प्रकल्पातील सिंचन तसेच पाणी नियोजनासाठी कालवा सल्लागार समितीची शासकीय सदस्यांची बैठक आज विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. यावेळी दूरदृश्य प्रणालीद्वारे संबंधित जिल्ह्यांचे जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त तसेच संबंधित विभागाचे प्रमुख अधिकारी या दरम्यान उपस्थित होते. यावेळी बीड जिल्ह्यातील देखील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.